दरम्यान या सगळ्या प्रकरणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केलेली आपण पाहूया.
माजी आमदार रवींद्र धंगेकर सध्या आपल्या सोबत आहेत. थेट पुण्याचे खासदार Muralidhar Mohol यांच्यावर काही गंभीर आरोप ते या ठिकाणी करतायत. धंगेकरजी, तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत, काय आहे, काय सांग आरोप करताय?
ह्याच्यामध्ये जे जैन मुनी आहेत ह्यांच्या नेतृत्वाखाली जैन बोर्डिंगची जागा वाचवा म्हणून Pune शहरामध्ये हा मोर्चा निघाला. आता हा मोर्चा निघताना ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये व्यवहार झाला, हा व्यवहाराची संशयाची सोयी Muralidhar Mohol यांच्याकडे वळते. म्हणून मी कालच म्हणलो की ह्याच्यामध्ये धंगेकर काय म्हणतात तर जमीन चोर, तो ते वाक्य तुमच्याकडे आहे. आता ह्याच्यामध्ये त्यांची मी आत्ता तुमच्याशी बोलताना त्यांची मी प्रेस बघितली आणि प्रेसमध्ये एकदम केविलवाणी त्यांची क्यू येईल अशी प्रेस त्याच्यामध्ये दिसून आली. आणि ह्याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने व्यवहार झाला त्याचा तपशील
तुम्ही ट्विट केलंय त्यांच्या विरोधात आणि ट्विटमध्ये सुद्धा तुम्ही एक गोष्ट उल्लेख केली, ती लाईन, ती ओळ काय होती?
काय म्हणतात धंगेकर, काय जमीन चोर मुरलीधर असं काय ते वाक्य आहे ते. तर माझा
काय काय तुम्ही चोरचा आरोप करताय मुरलीधरांवर, काय नेमके आरोप आहे, काय तुमच्याकडे पुरावे आहेत सांगा.
ह्याच्यामध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याला बोलत नाही, पक्षाला बोलत नाही, हे विकृतीवर बोलतोय. जी विकृती भारतीय जनता पार्टीमध्ये तयार झाली त्या विकृतीबद्दल बोलतोय. ह्याच्यामध्ये त्यांची मी आता प्रेस बघितल्यानंतर एकदम केविलवाणी त्यांची प्रयत्न होता की मी किती खरा आहे, मी किती चांगला आहे. मग मलबार हिलचे रेट काय आहेत, पुण्यातले रेट काय आहेत, इथं केवढ्या जागा मिळते. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला सांगतो की राजा ज्या वेळेला सत्तेत असतो तेव्हा जनता भिकारी असते, म्हणून हे राजे आहेत जनतेतले. आणि हे जर व्यापारी झाले, राजा व्यापारी असला तर जनता भिकारी होती, हे झालेत व्यापारी. आणि हे जिथं जाईल म्हणजे महावीर जयंतीला हे त्या ठिकाणी पोचले आणि महावीर जयंतीला पोचल्यानंतर त्यांना ती जागा दिसली तर ते देव राहिला बाजूला देवासहित जमीन हडपण्याचा प्रयत्न केला. म्हणजे राजा ज्या वेळेला व्यापारी होतो त्यावेळेला जनता भिकारी होती, हे उदाहरण त्याच्यामध्ये दिसून येते. आणि याच्यामध्ये त्यांनी प्रेसमध्ये मी त्यात नाही, मी राजीनामा दिला, मी हे केलं, मी ते केलं, ही गोष्ट त्यांनी केविलवाणी प्रयत्न करतायत. माझ्याकडे त्याच्यात
बरं, तुमचे आरोप थेट सांगा, कारण त्यांनी पत्रकार परिषद घेत हे स्पष्ट केलंय की ज्या कंपनीने ही जागा घेतली, अर्थात गोखले बिल्डरनी, तर त्या कंपनीमध्ये मी अकरा महिन्यापूर्वी भागीदार होतो, त्या त्याच्यापूर्वीच मी ते व्यवहार होण्याच्या अकरा महिन्यापूर्वीच मी त्याच्यातून राजीनामा दिलेला, माझा कुठलाही रुपयाचा व्यवहार नाही, असे ते पुरावे देत आहेत आणि तुमच्यावर सांगतायत तुम्ही खोटे आरोप करताय सगळे.
बरं, ह्याच्यामध्ये ज्यावेळेला रजिस्ट्रेशन केलं त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने त्या संस्थेने रजिस्ट्रेशन केलं. महानगरपालिकेचा लेआउट आला त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने केलं. धर्मदाय आयुक्त Pune शहरामध्ये ते जे धर्मदाय आयुक्तांचं ऑफिस आहे तिथं हे प्रकरण येता डायरेक्ट मुंबईला नेलं. म्हणजे ह्या सगळा जे प्रकरण आहे ह्याची संशयाची सुई एका मंत्र्याकडे जाते, ती मुरलीधर मोहोळकडे जाते, ती वस्तुस्थिती.